मागील भागात आपण पाहिले, एका शेअरची बाजार किंमत ही आपल्याला कंपनी स्वस्त आहे की महाग हे सांगू शकत नाही. साडेआठ रुपयाचा शेअर सुद्धा कधी कधी दीड लाखाच्या शेअरपेक्षा महाग असू शकतो. मग प्रश्न असा की कंपनीची खरी किंमत ठरवायची कशी? एका कंपनीचे मार्केट कॅप दहा हजार कोटी तर दुसऱ्या कंपनीचे मार्केट कॅप एक लाख कोटी. केवळ या आकड्यावरून स्वस्त किंवा महाग याचा निर्णय घेता येत नाही. या दोन्ही वेगवेगळ्या कंपन्यांना तुलना करण्यासाठी आपल्याला एक समान आधार असावा लागेल. असा समान आधार कोणता धरता येईल? चला आपण पुढे पाहूया. नमस्कार, मी रोहित कापडी, BuyRight मराठीमधील Stock Market चे बेसिक या सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. जगातील कोणत्याही क्षेत्रातील कंपनी असो किंवा कोणत्याही आकाराची कंपनी असो, साबण बनवणारी कंपनी असो, टेक्नॉलॉजी बनवणारी कंपनी असो किंवा एंटरटेनमेंट करणारी कंपनी असो, या सगळ्यांचा मूळ फक्त एकच आहे, तो म्हणजे नफा कमवणे. जर आपण या सर्व कंपन्या नफ्याच्या आधारावर तोलले तर तुलना करण्याचा आपला आधार समान होईल. म्हणजेच आपण काढू शकतो की प्रत्येक कंपनी जेव्हा एक रुपया कमवते त्यासाठी आपण किती प्राइस द्यायला तयार होतोय. समजा आपल्याकडे दोन कंपन्या आहेत, अल्फा आणि बीटा. अल्फा कंपनीच्या प्रति शेअरची किंमत पन्नास रुपये आहे व ती कंपनी प्रति शेअर दोन रुपये कमवते व तसेच बीटा कंपनीचा प्रति शेअर पाच हजार रुपयाचा आहे, पण ती प्रति शेअर अडीचशे रुपये कमवते. तर आपण काढू शकतो की अल्फा शेअर पन्नास रुपये भागिले दोन म्हणजे पंचवीस आणि बीटा शेअर पाच हजार भागिले अडीचशे म्हणजे वीस. याचाच अर्थ अल्फा कंपनीला एक रुपया कमवण्यासाठी आपण पंचवीस रुपये देतोय, तसेच बीटा कंपनीला एक रुपया कमवण्यासाठी आपण वीस रुपये देतोय. समान आधारावरती जेव्हा आपण तुलना केली तेव्हा आपल्याला काहीसं कळतंय, बीटा कंपनी ही अल्फा कंपनीपेक्षा काहीशी स्वस्त वाटते. तर तुम्ही काहीसे बरोबर आहात. आता जे आपण वीस आणि पंचवीस हे दोन्ही कंपन्यांचे काढले त्याला शेअर बाजाराच्या भाषेत P E Ratio असे म्हणतात. P E Ratio म्हणजे price to earning ratio. P E ratio हा बाजारातील सर्वात महत्त्वाच्या पॅरामीटरपैकी एक पॅरामीटर आहे. P E Ratio काढायला आपल्याला अर्निंग पर शेअर लागतो. अर्निंग पर शेअर म्हणजे एका शेअरसाठी कंपनी किती नफा कमवते. आता हा कसा काढायचा? तर सोपं आहे. कंपनीचा एकूण नफा आणि त्याचे एकूण शेअर्स यांचा भागाकार म्हणजे अर्निंग पर शेअर. आता या शेअरच्या बाजारभावाला तुम्ही ईपीएसनी भागले तर तुमच्या समोर येतो P E Ratio. म्हणजेच साध्या भाषेत एक रुपया कमाईसाठी आपण किती रुपये त्याची प्राइस मोजतोय. आता कंपन्यांची साईज मोठी असो छोटी असो, त्याच्या शेअरची प्राइस मोठी असो किंवा छोटी असो, आता आपल्याला एका समान आधारावरती ह्या दोन कंपन्या कंपेअर करता येतात.
आणि तो महत्त्वाचा प्रमाण म्हणजे नफा. तुम्हाला P E Ratio काहीसा कळाला असेल. तुम्हाला असे वाटत असेल यशाची तर गुरुकिल्लीच मिळाली, आता जातो आणि कमी पीई असलेले शेअर विकत घेतो आणि नफा कमावतो. पण तसे नाही आहे. नफा तेव्हाच मिळतो जेव्हा या स्वस्त असलेल्या कंपन्या महाग होत असतात. स्वस्त कंपनी महाग होण्यासाठी त्याच्यातली ग्रोथ आणि त्याची डिमांड ही बाजारात वाढत जावी लागते. एखाद्या कंपनीचा P E Ratio जर कमी असेल तर बाजाराला भीती वाटत असते का ह्या कंपनीची कदाचित पुढे जाऊन ग्रोथ होऊ शकत नाहीये, त्याच्या भविष्याबद्दल लोक जास्त शाश्वत नाहीयेत. स्वस्त कंपनी जर फार काळ स्वस्तच राहिली तर तुमचा स्वस्त शेअर घेतलेल्याचा फायदा सुद्धा होणार नाही. तुम्ही कधीतरी स्वस्तात घेतलेली वस्तू तुम्हाला महाग पडली असेल, कारण ती फायद्याची नव्हती आणि त्याचे पैसे वाया गेले. त्यामुळे स्वस्त कंपनीबद्दल सुद्धा हे होऊ शकते. P E Ratio पाहून आपल्याला कंपनीच्या प्राइसिंगचा अंदाज घेता येतो, पण एवढेच पुरेसे आहे असे नाही आहे. P E Ratio व्यतिरिक्त अनेक काही गोष्टी आपल्याला या स्टॉकमध्ये पाहाव्या लागतात. या गोष्टी Stock Market चे बेसिक या सिरीजमध्ये आपण पुढे पाहत राहणार आहोत. तर यापुढे कंपनी पाहताना तुम्ही त्याचा P E Ratio नक्की पाहाल अशी आशा आहे. पीई पाहून सर्वस्वी जरी तुम्हाला त्या कंपनीचं आकलन आलं नाही तरी तुम्हाला या P E Ratio पासून फार काही समजू शकेल. P E Ratioमुळे तुम्हाला कंपनीच्या प्राइसिंगचा फार काही मोठा अंदाज येऊन जाईल. असेच काही गोष्टींचं मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. त्या गोष्टी जर तुम्ही पाहिला तर तुम्ही Stock Market मध्ये शेअर विकत घेताना खूप चांगली इन्व्हेस्टमेंट करू शकाल. तुमचे याबद्दल काही डाऊट असतील तर तुम्ही ते मला विचारा, मी तुम्हाला नक्की त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि बाय राईट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.